Hi, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आरती रितेश डुएट. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर आली आहे माझा छोटासा मिनी व्लॉग घेऊन. बरेच दिवस झाले मी व्लॉग करेन करेन म्हणते आणि मला व्लॉग करायला वेळच नाही मिळत आहे. खरं तर नवीनच माझं व्लॉगिंगचं चॅनल मी सुरू केलेलं होतं आणि असा गॅप पडला तर मलाही ते बरं नाही वाटत आहे, पण काय करणार, घरामध्ये प्रॉब्लेम्सच असे चालू झाले तर मला व्लॉग करायला वेळच नव्हता भेटत. तरी जसा वेळ भेटत होता तसे मी shortvideo करत होते, कारण एकदमच चॅनल असं इम्पिटी ठेवायला नको म्हणून. तर आज थोडासा वेळ काढला आहे मी ब्लॉग बनवण्यासाठी. तर हा माझा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि हा कसा वाटतोय ते तुम्ही मला सांगा. वेगळं असं काहीच नाही आहे आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये, डेली रुटीनचाच ब्लॉग आहे हा. ॲक्च्युली आता थोडे दिवसापूर्वी माझी स्वतःचीच तब्येत खराब झाली होती. बरेच दिवस झालं मला त्रास सुरू होता थोडा मेनोपॉजचाच, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पण बनवता येत नव्हते आणि ब्लॉग पण करता येत नव्हता. पण आता मी ठीक आहे. तर आता मी जस्ट सुरुवात केलेलीच आहे ब्लॉगिंगसाठी. तर आजचा हा माझा छोटासा मिनी ब्लॉग कसा होतोय ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला आवडतो की नाही. तर आता सुरू करते मी सँडविच बनवायला. सँडविचसाठी मी सकाळीच बटाटे उकडून ठेवले होते आणि एकदम झटपट होणारे हे सँडविच आहे. ह्याच्यासाठी काय वेगळा असा स्पेशल मसाला नाही आहे, फक्त पेरी पेरी मसाला आणि काळी मिरी पावडर आणि थोडंसं चाट मसाला आणि जिरा पावडर आणि कोथिंबीर, हे सगळं मिक्स करून ब्रेडला मस्त मस्का वगैरे लावायचा, मस्का, टोमॅटो सॉस आणि ह्याचं बॅटर त्याच्यामध्ये घालून ब्रेड चांगले टोस्ट करायचे. जस्ट सिम्पल सँडविच आहे. तर मी आता सुरू करते सँडविच बनवायला.
सर्वात आधी बटाटे उकडून स्मॅश करून घेतले एकदम व्यवस्थित छानपैकी, हे बघा. त्याच्यानंतर याच्यामध्ये घातला पेरी पेरी मसाला, हा ही थोडीशी काळी मिरी पावडर, चाट मसाला, मीठ आणि थोडंसं जिरा पावडर इकडे ठेवले. हां, हे जिरा पावडर टेस्टसाठी जिरा पावडर आणि ही कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर आणि शेवटी हे मोझरेला चीज, भरपूर असं मोझरेला चीज. आणि ह्या व्यवस्थित आता स्मॅश करून घ्यायचं, एकजीव करायचं एकदम छान, एकच नंबर लागतं हे सँडविच. कधी तुम्ही पण करून बघा, खरंच छान लागतं हे सँडविच. छान हे स्मॅश झालं आहे आता, हे बघा, बघू शकता.
माझं बॅटर बनवून झालेलं आणि आता साहेब आलेत आणि साहेबांची फरमाईश की त्याच्यामध्ये कांदा पण घाल.
साहेब आले, साहेब गेले.
का गेले माहीत नाही. आता कांदा चिरून घालते त्याच्यामध्ये. कांदा घातला तरी पण चांगला लागतं, नाही घातला तरी पण चांगला लागतं. ऑलमोस्ट कांद्याची टेस्ट येतेच, पण त्याला पाणी सुटतं म्हणून मी सहसा कांदा असा घालत नाही, पण आज आता घालते.
साहेब परत आले.
कापताय का?
नाही, बघतोय फक्त.
पण तुम्हाला आता सँडविच बनवायला मदत करावी लागणार आहे मला.
करणार करणार.
मी एकटी नाही करत बसणार. तुम्ही मस्का आणि सॉस लावून द्या फटाफट, मी बॅटर घालून पॅन पण गरम करायला ठेवलंय.
ओके.
हे बघ. मग तुम्ही एक काम करा ना, ते ब्रेडला मस्का लावायला घ्या फटाफट.
किसी ने सच ही कहा है. ओके ओके ओके.
घ्या.
किसी ने सच ही कहा है, दुनिया में जीना है तो काम कर प्यारे.
एवढे टॉन्ट मारायचे असतील ना तर मग काम नका करू.
मी काम पण करणार आणि टॉन्ट पण मारणार आणि
टॉन्ट मारायची काही गरज नाही, कारण हे खात हे ना, हे सगळं मी एकटी नाही खाणार आहे. हे तुम्ही आणि हे तुमचे दोन कॅलेंडर आहेत ना, ते पण खाणार आहेत, समजलं ना?
हो. करतो करतो. काय काम करू सांग पहिला.
हे घ्या, मग ब्रेडला मस्का लावायला घ्या.
ओके.
हे अशा गोष्टी ना एकटीने केल्या ना की त्या लवकर होत नाही, त्या अशा मिळून मिसळून केल्या ना तर त्या पटकन होतात. एकटीने करत बसायचं म्हटलं तर वेळ जातो त्याच्यामध्ये. चांगला सिंपल नाश्ता, ह्यांना रवा पोहे, कांदे पोहे किंवा उपमा हे असला नाश्ता त्यांना आवडत नाही. हे असले नाश्ते बरोबर जातात. तर आता कांदा मिक्स करून झालाय, या लवकर.
थांब, पहिला तुझं मिक्स करून मग मी बनवणार.
झालंय मिक्स करून, तुम्ही एका बाजूला ब्रेडला हे लावायला घ्या
मस्का
मस्का.
मस्का.
ब्रेडला मस्का लावायचं काम चालू आहे, तोपर्यंत एका बाजूला चहा. चहा आम्ही दोघंच पिणार आहे आज, आमचे दोघंही मुलं चहा नाही पिणार आहे. ही माझी नेहमीची नॅचरल शुगर आहे, ओरिजिनल ब्राऊन शुगर, आम्ही हीच वापरतो. आता आमच्या दोघांसाठी एका बाजूला मी चहा बनवायला ठेवला.
मस्त ब्रेडला पहिला मस्का लावला, मग सॉस लावलं आणि आता त्याच्यामध्ये हे बॅटर भरणार आहे. चारी बाजूने एकदम व्यवस्थित असं बॅटर भरून घेतलं त्याच्यामध्ये. सगळीकडून छानपैकी बॅटर लावून घेतले ब्रेडला. तर त्यावर दुसरा ब्रेड लावून मस्का लावून मस्त त्याला टोस्ट करायला ठेवले बघा, लय भारी. आता ते ब्राऊन होईपर्यंत छानपैकी टोस्ट करून घ्यायचे. वाव, एकच नंबर. एका बाजूला फ्राय पॅन, एका बाजूला तवा, असं पटपट पटपट करायला घेतलं म्हणजे लवकर होईल बनवून, म्हणून दोन्ही बाजूला करायला घेतले सँडविच.
स्वतःला चहा बरोबर हा मस्कावाला ब्रेड खायचा आहे, तर स्वतःला किती मस्का लावलाय बघितलं ब्रेडला. हे बघ पूर्ण चारी बाजूनी एकदम, आणि ब्राऊन करून पाहिजे चहा बरोबर खायला, कडक कडक. हे कसे शहाणे आहेत हो.
आता आमचे सँडविच करून झाले, आता आम्ही नाश्त्याला बसणार आहे. हा शेवटचा सँडविच आहे. त्या आता आपण ताट हातात घेतानाचा व्हिडिओ करायचा. Okay fine.
अतिशय सुंदर बनवलेलं आहे सँडविच. मी
What's about you?
Janhvi ताट करतेच
खाल्लं नाही.
मी बनवलेलं आहे.
अजिबात. कसं पण काय हे असं कोण काढतं ग? हात पण खराब, सगळं खराब. पोरगी ना कधी मोठी होणार आहे काय माहिती.
बघ, चम्मच बघ कुठे टाकलं.
काय?
हळू खावा ना, तुम्हाला
हा, त्यांना एवढी घाई झालेली आहे ना की सगळ्यात पहिलं त्यांचंच खाऊन झालं पाहिजे. तो कसा हात माझा खराब
मी शिस्तीत बरोबर खातो, तुलाच खाता येत नाही. बघ कसं असं पण खातं काय कॅमेरा समोर खातेस.
तिने असं कापलं ना म्हणून मी खाते.
ए, मला माझी पेपर प्लेट दे.
हा, हे मध्ये धरा ना, धरा हो एका हातात फुलवाला. असला नाश्ता लागतो माझ्या लेकीला. तिला रवा उपमा पोहे नाही खात, नाही खात.
पोहे खाते मी.
अगदी नावाला एवढे एवढेसे पोहे खाते. काल पण तिला असंच अंड्याचं करून दिलं होतं, त्याला काय म्हणतात, अंडा सँडविच, फ्रेंच टोस्ट, ते करून दिलं तेव्हा तिने नाश्ता केला. आणि आजही हे असं. आता हे रोज रोज मला करायला जमत नाहीये. हे आता हे तिचं तिने शिकावं. आता तिचे एकच महिना राहिलेले एक्झामला. एक्झाम झाली की तिचं तिने शिकावं, तिचं तिने हे आता करावं. कारण कुठे ट्रेनिंग विनिंगला गेली ना तर तिचं प्रॉब्लेम होणार आहे.
ब्लॉगच ना.
बऱ्याच दिवसांनी माझा हा शॉर्ट मिनी ब्लॉग मी आज केला, आमचा सकाळचा मॉर्निंगचा ब्रेकफास्टचा. आता जसा वेळ भेटेल तशी मी नक्कीच ब्लॉग करेल. तर हा माझा शॉर्ट ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी आमची ही दिवसाची सकाळ सुरुवात झालेली आहे. मॉर्निंग आमची एवढी हेवी नाश्त्याने सुरुवात झालेली आहे. आता थोड्या वेळात आता आम्ही जाणार आहे रेशन भरायला स्टार बाजारला. तर जमलं तर ते पण मी त्या ब्लॉगमध्ये ॲड करेन, नाही जमलं तर नेक्स्ट ब्लॉग होईल तो माझा. So thank you so much माझा हा ब्लॉग तुम्ही बघितल्याबद्दल. Have a good day. Bye bye तर करा.
Bye bye bye. Sorry, काय
बघितलं काय चाललंय हिचं?
मेंटल मेंटल.
पोटात भर गेले ना की हे सगळे चाळे सुचतात. जोपर्यंत पोट रिकामी राहतं ना तोपर्यंत बरोबर एकदम एकदम लेवल सेवल मध्ये असता तुम्ही सगळेजण, तिघचे तिघ जण. म्हणून ना आता इथून पुढे तुम्हाला ना मी उपाशीच ठेवणार.
बघ कशी बोलते.
काय बोलली?
ब्लॉग शूट करत जा.
तू मम्मीला कचरा फेकून मारते.
वा, मार मार तिला, मार मार. ए, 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 ए.
क्रिमिनल आहे तू, जे भेटेल ते हत्यार बनवून मारते.
हे भगवान, दोनच आहेत ते पण एवढे मोठे घोडे झालेत,
घोडी.
घोडे घोडे झालेत, पण जरा 2 मिनिटं शांत नाही आहेत. त्याचा पण आता जॉब नाहीये तर नखरे चाललेत, परीक्षेसाठी घरी आहे. आणि हिचे तर नखरे अशीच चालू आहे, नुसती पुस्तकं घेऊन बसते, पण एवढा आगाऊपणा आहे ना तिचा, आम्हाला वाटतं ती अभ्यास करते, पण तिचा अभ्यास नसतो, आगाऊपणा चाललेला असतो.
अभ्यास करा. लास्ट कधी अभ्यास केलेला तुझे?
अभ्यासाचा पसारा दाखवू तुम्हाला तिचा.
काय गरज नाही.
हे बघा, हे बघा, हा अभ्यासाचा सगळा पसारा.
नाही.
हाच कोपऱ्यात ती बसणार हा अभ्यासाला, ती हलणार नाही इथून. उशा तिला 2 उशा लागतात, ती उशी ही उशी, हा लॅपटॉप. पुस्तकं दाखव, बाजूला हो, बाजूला हो, बाजूला हो ग.
नाही.
ही बघा, ही बघा पुस्तकं मागे तिची.
नाही.
ही जागा काही ती सोडायला मागत नाही अजिबात, एकाच जागेवर त्यासारखी बसलेली असते. हे बघ, असा अभ्यास कोणी कोणी केलेला पुऱ्या तुझ्या 7 पिढ्याच्या खानदानीत असा अभ्यास कोणी केलेला का?
आमच्या 7 पिढी खानदान कोणीच एवढा अभ्यास केला नाही आणि कधी करणार पण नाही. ती करते नशीब.
करतीये तर जरा कामात पण मदत करावी थोडीशी.
काम करायला मी लग्न करून तुला आणलंय ना घरात, तू कर.
बघितलं, मला कामवाली बनवून ठेवली ह्या लोकांनी. सो झाला तर आमचा नाश्ता, ब्रेकफास्ट, सगळं काही झालं आमचं खाऊन. पोट इतकं मस्त भरलेलं आहे, आता दुपारच्या जेवणाची काही अपेक्षा नाही आहे. पोटभर खाल्लेले आहेत आम्ही सँडविच, फक्त सँडविच सॉसेस आणि तंदूर, काय होतं ते तंदूर मायनीज आणि काय होतं chipotle garlic mayonnaise,
दुपारी जेवणारच कोण नाही. याच्यात तुझा कधी दूध आहे. Tandoor mayonnaise, chipotle, garlic mayonnaise, garlic sauce, tomato ketchup.
Chipotle का?
Chipotle
chilli chilli
एक ती चिपोटली एक प्रकारची मिरची आहे, त्याचा सॉस बनवतो.
छान लागलं त्याच्याबरोबर. पण
काय?
काय खाल्लं आपण? चिपोटले काय प्रकार?
सगळ्या सॉसेस बरोबर सँडविच चांगलंच लागतं, पण सँडविचची खरी मज्जा ना ग्रीन चटणी त्याच्याबरोबरच आहे. खरं सँडविच ना ग्रीन चटणी सोबतच खायचं, मज्जा येते. पण मी आज केली नाही, त्याच्यामुळे थोडंसं कमी वाटलं काहीतरी मला सँडविचचं. नेक्स्ट टाइम सँडविचला ग्रीन चटणी पण. तर झाला आहे माझा छोटा व्हिडिओ आणि आता आम्ही थोडा वेळ बसणार आणि जाणार स्टार बाजारला रॅशन भरायला.
मी करतो ना.
So bye.